आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांना राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे राज्यातील उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारने गौरविण्यात आले आहे. हा पुरस्कार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई विधान भवनात भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराने विधानसभेतील त्यांचे प्रभावी कार्य व योगदान अधोरेखित झाले आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या कार्यकाळात महाडच्या विकासासाठी अनेक विधायक निर्णय घेतले असून ते नेहमीच त्यांच्या जनतेसाठी तत्पर राहिले आहेत. या विशेष सन्मानाच्या निमित्ताने त्यांनी माझे महाड न्यूज चॅनलशी संवाद साधला आहे. एकंदरीत आत्ताच काही दिवसांपूर्वी लाडके आमदार महाडचे भरत गोगावले यांना महाराष्ट्र राज्य संसद पुरस्कार मिळालेला आहे. या संदर्भात आज आपल्यासोबत आहेत आमदार भरत गोगावले. याबद्दल जी तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल एकंदरीत काय सांगाल?
जो काम करतो, जो मेहनत करतो त्याला ते फळ मिळतं. त्याप्रमाणे आम्ही गेली पंधरा वर्ष या सभागृहामध्ये काम केलं आणि काम करत असताना नेमकं बोलावं, महत्त्वाचं बोलावं आणि जे योग्य आहे ते बोलावं असं मला वाटतंय. आणि त्या उक्तीप्रमाणे आम्ही आत्तापर्यंत काम करतो. गेली पंधरा वर्ष आलतू फालतू काय न बोलता व्यवस्थित आपल्या मतदारसंघाचा विचार, महाराष्ट्रातल्या काही इतर बाबींचा विचार आणि तो आम्ही त्याप्रमाणे मांडत असतो. आणि बावीस तेवीसचा हा मिळालेला पुरस्कार त्यावेळेला <clears throat> करत असलेला आम्ही कोरोना काळातली जी काही परिस्थिती होती ती हाताळत हाताळत आम्ही सभागृहामध्ये पण त्यावरती आवाज उठून <clears throat> जास्तीत जास्त जे काय पेशंट होते किंवा काय होते त्यांना योग्य ते मदत मिळावी ह्या अनुषंगाने आम्ही काम करत होतो. आणि मग त्या अनुषंगाने सभागृहामध्ये काही विषय मांडून ते मार्गी लावायचे असतात, <clears throat> मतदारसंघातले काही विषय असतात ते मार्गी लावायचे असतात, काही विकास काम आहेत, काही इतर काय काम आहेत, तर अशा अनुषंगाने आम्ही काम करत होतो आणि त्याचा हा मिळालेला पुरस्कार आहे. आणि तो आम्ही त्या दिवशी राष्ट्रपती आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तो स्वीकारला.
अगदी काही कल्पना होती का हा आपल्याला पुरस्कार मिळणार, याच्याबाबत काय सांगाल?
कल्पना अशी काही नव्हती, परंतु ज्या वेळेला आम्ही काम करतो त्याची मोजदाद केली जाते आणि ती <clears throat> मोजदादीवरूनच, कारण आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये जवळजवळ आम्हाला दोन्ही सभागृह तसे वरच्या आणि खालच्या सभागृहाला वेगळे आहेत, परंतु विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, त्यामधले काही आणि वरच्या सभागृहामधले काही आणि असे मिळून जवळजवळ चोपन्न पंचावन्न काहीतरी आम्हाला आमदारांना हा पुरस्कार दिला गेला. काही भाषणातले तज्ज्ञ होते, काही आम्ही सभागृहामध्ये काम करणारे तज्ज्ञ होतो. तर अशा प्रकारे हा पुरस्कार मिळाला आणि तो आम्ही स्वीकारला आणि मी त्यांचं स्वागत केलं.
हे होते आमदार भरतशेठ गोगावले यांच्याशी आमची खास बातचीत. महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल माझे महाड न्यूजच्या वतीने त्यांचे अभिनंदन. मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.